राष्ट्रवादी परिवारात आलात, त्यामुळे आमच्या आमच्या आनंदात आणखी एक भर पडलेला आहे. खरं तर अख्खा महाराष्ट्र हा अजितदादांना शब्दाचा पक्का, कामासाठी तत्पर असा समजला जातात. आणि मला असं वाटतं, आता आपण दादांसोबत आलेले असल्यामुळे या मतदारसंघात कुठेही विकासाला कमतरता उरलेली नाहीये. खरं तर हे महायुतीचे सरकार हे फक्त सरकार नसून हे त्रिशंकू सरकार आहे. कर्तृत्व, नेतृत्व आणि दातृत्व असलेलं हे सरकार आहे. यामध्ये माननीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा पवार आणि देवेंद्रजी फडणवीस असे तीन जे नेते आहेत ते या महायुतीचे विकासाची मूठ धरून पुढे चाललेले आहेत. आणि मला असं वाटतं की या येत्या 20 तारखेला आपण आपल्या उमेदवाराला मोठ्या मताधिक्याने निवडून दिलं तर नक्कीच ही महायुतीची सत्ता ही येणारच आहे, परंतु आपल्या या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात विकास होणार आहे. गेल्या 4-5 महिन्यांमध्ये माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात इतक्या चांगल्या पद्धतीने पोहोचली आणि ही पोहोचत असताना जिथे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आम्ही जातो तिथे लोक या महायुती सरकारच्या नेत्यांचे, या महायुती सरकारमध्ये असलेले प्रमुख नेत्यांचे कौतुक करत असते. आदरणीय अजितदादांना धन्यवाद देत असते की दादा, तुमच्यामुळं आम्हाला हक्काचं एक आर्थिक बळ मिळालेलं आहे. खरं तर माझ्या इथे लाडक्या माता भगिनी आणि इतक्या मोठ्या संख्येने बहिणी उपस्थित आहेत. मला असं वाटतं की आपण ग्रामीण भागात आहोत. श्रीरामपूर जरी शहर असलं तरी ग्रामीण भागातले, कष्टकरी भागातल्या खूप महिला इथे उपस्थित आहेत. आणि जेव्हा आपल्या माता भगिनी त्यांचं घर सांभाळत असतात, जेव्हा माझ्या माता भगिनी त्यांचं कुटुंब सांभाळत असतात, तेव्हा त्या सांभाळताना सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून रात्री झोपेपर्यंत ते फक्त आणि फक्त त्यांच्या कुटुंबाचा विचार करत असतात. हे करत असताना ती स्वतःचा कधी विचार करत नाही. जेव्हा आपल्याला आपलं कुटुंब सांभाळण्यासाठी आपला पती असेल, आपले वडील असतील, आपले भाऊ असतील, हे 2-5 रुपये आपल्याला देत असतात, त्याच्यातून आपण खर्च करून 2 रुपये बचत करून बाजूला ठेवत असतो. आणि माझ्या माता भगिनीने कायम साखरेच्या डब्यात, तांदळाच्या डब्यात 2 रुपये काढून ठेवलेले आहेत. बरोबर आहे की नाही? मी म्हणते ते बरोबर आहे का मी फक्त बोलते आणि तुम्ही ऐकताय? माझ्या माता भगिनींनी कायम 2 रुपये बाजूला काढून ठेवले, पण माझ्या महायुती सरकारने, आमच्या अजितदादांनी ठरवलं की आता माझ्या माता भगिनीला बचत करण्याची गरज नाही, त्यांना हक्काचे 2 रुपये मिळावे म्हणून त्यांच्या अकाउंटवरती पैसे पाठवले. आणि ह्या अकाउंटवर पैसे पाठवल्यावरती याच्यावरती फक्त फक्त अधिकार हा आपला आहे. आपण काउंटरवर जातो आणि पैसे आपण म्हणतो की आमचे पैसे आम्हाला द्या.
त्याच पद्धतीने इथे महिलांसाठी जी लाडकी बहीण योजना काढलेली आहे, 1,500वरून आता आपल्याला महायुती सरकार आल्यानंतर 2100 रुपयावर न्यायचे आहे. आपण पूर्वी म्हणायचो आपल्या घरांमध्ये की दिल्या घरी सुखी राहा, परंतु आपले महायुती सरकार म्हणतं ज्या घरी दिलंय त्या घरी तू सुखी राहा, पण या घरी सुखी राहत असताना तुझी आर्थिक सक्षमतेची मूठ तू बळकट कर. त्यामुळे आपण या महायुती सरकारला सगळ्या लाडक्या बहिणी, माता भगिनींनी पाठिंबा देणं गरजेचं आहे. मोठ्या मताधिक्याने आपल्या उमेदवाराला निवडून देणं गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं अनुताई, स्टेजवर पण सगळ्या जास्तीत जास्त महिला मेजॉरिटी आहे, खाली पण सगळ्या महिला आहेत. महाराष्ट्रात जिथे जिथे आम्ही फिरतो तिथे तिथे कायम महिला मातृशक्तीचं आम्हाला दर्शन होतं. या 2024च्या निवडणुकीत 23 तारखेच्या निकालामध्ये आपल्याला सगळ्यात जास्त माझ्या माता भगिनींच्या मतदानाचा आकडा जास्त दिसेल. हो, मोठ्या मताधिक्याने आपल्या सगळ्या माता भगिनींचा आकडा जास्त दिसेल. मला आता तुम्ही सांगा, आपले इथे उमेदवार बसलेले आहेत, सगळ्या माता भगिनींनी एकदा हात उंचावून सांगा की तुम्ही सगळे आपल्या या उमेदवाराच्या सोबत आहात ना? ज्यांच्या हातवर नाही ते सोबत नाही आहेत का? साहेब, सगळेच आपल्या सोबत इतक्या मोठ्या मताधिक्याने आहेत. माझ्या माता भगिनी, जेव्हा या महाराष्ट्राने कायम महिलांना प्रोत्साहन दिलेलं आहे आणि महिलांना प्रोत्साहन देत असताना महाराष्ट्राने कायम महिलांच्या प्रगतीवरती लक्ष केंद्रित केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की ज्या समाजात महिलांची आर्थिक प्रगती झालेली आहे, ज्या समाजात महिलांचं सक्षमीकरण झालेलं आहे, तो समाज आणि तो देश पुढे गेल्याशिवाय राहणार नाही. आणि खऱ्या अर्थाने हा आपला महाराष्ट्र पुढे गेल्याशिवाय राहणार नाही, कारण या महाराष्ट्रात फक्त आणि फक्त महिला, युवक, युवती यांच्यावरती लक्ष केंद्रित करून विकासाचा कास आपण धरलेला आहे. खरं तर जी लोक पुरोगामित्वाचं ढोंग आणतात ते कायम सांगतात की 1,500ने काय होणार आहे, पण आपल्या माता भगिनींनी सांगितलं पाहिजे या सगळ्या लोकांना मतदानाच्या स्वरूपात की 1,500 रुपयाची किंमत त्या लोकांसाठी काहीच नसली तरी आपल्या सगळ्यांसाठी 1,500ची किंमत खूप मोठी आहे. त्यामुळे आपण सगळ्या माता भगिनींनी या महायुतीच्या सोबत उभं राहून महायुतीच्या उमेदवाराला निवडून देऊन आणि जास्तीत जास्त मतांनी निवडून देऊन या सगळ्या माझ्या माता भगिनींनी विरोधकांना सांगणं गरजेचं आहे, कारण हे विरोधक हे महिला विरोधी सरकार आहे. जेव्हा आपली लाडकी बहीण योजना आली होती तेव्हा हेच विरोधक हायकोर्टात गेले होते आणि हायकोर्टात सांगत होते की ही योजना बंद करा, पण हायकोर्टाने या विरोधकांना परत पाठवलं आणि हायकोर्टाने सांगितलं की ही योजना बंद होणार नाही. जेव्हा या विरोधकांना कळलं ही योजना बंद होणार नाही, तेव्हा आता त्यांनी नवीन नाटक चालू केलं आणि सांगतायत की त्यांची सत्ता आल्यानंतर ते 3,000 रुपये चालू करणार आहेत. पण मला तुम्हाला सांगणं गरजेचं आहे की आपल्या माता भगिनींमध्ये, महिलांमध्ये इतकी ताकद असते की जेव्हा आपली महिला स्वतः ठरवते की मला याच व्यक्तीला मतदान करायचंय, तेव्हा तिला कुणी अडवू शकत नाही. मग तिच्या घरात तिला कितीही सांगितलं तरी तिला कुणी अडवणार नाहीये. आता माझी तुमच्या सगळ्यांसमोर एक विनंती आहे की उरले आहेत 3 दिवस. रात्र ही वैऱ्याची असते हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण आता तिन्ही दिवस आपल्याला वैऱ्यासारखी आहेत. लोक काहीतरी अपप्रचार करत असतात, रात्रीच्या गोष्टी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहेत. त्याच्यामुळे आता कुठल्याही गोष्टीला बळी न पडता माझी माता भगिनींनी सगळ्या घरादाराला समजून सांगणं गरजेचं आहे की हे महायुतीचं सरकार हे आपल्यासाठी किती गरजेचं आहे. आज इथे उपस्थित महिलांना माहिती असेल की जेव्हापासून हे महायुतीचं सरकार आलेलं आहे, फक्त लाडकी बहीण योजना ही फक्त एक योजना चालू नसून आज 3 गॅस सिलेंडर हे वर्षाला मोफत केलेले आहेत. आणि मला तुम्ही सांगा की 2 गॅस सिलेंडरचे पैसे आलेत का तुमच्या सगळ्यांच्या अकाउंटवरती? 2 गॅस सिलेंडरचे पैसे आलेले आहेत असं त्यांनी हात वरती केलेला आहे. नक्की सगळ्यांना पैसे येत आहेत गॅस सिलेंडरचे. ही पैसे देणं, ह्या निधी देणं म्हणजे कोणी कोणाला मोफतच देत नाहीये, तर हा आपला अधिकार आहे आणि आपलं सरकार आपल्याला हक्काने ही गोष्ट करत आहे. त्याच पद्धतीने लोकांनी टीका केली की लाडकी बहीण योजना आणलेली आहे, लाडक्या भावाचं काय? ह्यांना आपण सांगायचंय की लाडक्या बहिणीची जेव्हा योजना आणली होती तेव्हा आपल्या सरकारने आपल्या मुलांसाठी लाडका भाऊ म्हणून योजना चालू केली आणि आपल्या प्रत्येक घरातल्या मुलाला रोजगार मिळावा म्हणून त्यांना दर महिन्याला 10,000 रुपये स्टायपेंड यांनी चालू केलेला आहे. त्याच पद्धतीने दादा जेव्हा मागच्या सभेत आले होते त्यांनी सांगितलं होतं की वीज बिल हे मागचंही माफ केलं आणि आता पुढचंही माफ केलेलं आहे. आणि ज्यावेळी मागच्या सभेला दादा आले होते त्यांनी सांगितलं की कानडे साहेबांनी 1200 कोटींचा निधी आणलेला होता, जेव्हा तुम्ही साहेबांना निवडून देणार तेव्हा 3000 कोटींचा निधी दादा देणार असं दादांनी या सभेमध्ये सांगितलेलं होतं. म्हणून आपण सगळ्या मोठ्या विश्वासाने साहेबांवर विश्वास ठेवा, राष्ट्रवादीवर विश्वास ठेवा, अजितदादांवर विश्वास ठेवा आणि आपल्या महायुतीवर विश्वास ठेवा. मला नक्कीच खात्री आहे की आपण सगळेच महायुतीच्या आणि राष्ट्रवादीच्या सोबत असणार आहात आणि येत्या 23 तारखेचा गुलाल हा नक्कीच साहेबांच्या अंगावर उधळल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलून मी आपल्या माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद.